वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. आज दिनांक 6 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता दोंडाईचा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पूजन व गरिबांना ब्लँकेट वाटप कार्यक्रम करण्यात आला. दोंडाईचा येथील बाबासाहेब आंबेडकर चौकात पूर्णाकृती पुतळ्याला फुलहार घालून मानवंदना देण्यात आली. यावेळी सरकार साहेब रावल, बापूसाहेब देशमुख, प्रवीणभाऊ महाजन, कृष्णाभाऊ नगराळे, पोलीस निरीक्षक दिनेश सोनवणे, पत्रकार प्रभाकर आडगाळे, ॲडव्होकेट पंकज पाटोळे व सर्व भीमसैनिक उपस्थित होते. दोंडाईचातील सर्व नवनिर्वाचित नगरसेवक उपस्थित होते. सरकार साहेब रावल यांच्या हस्ते गरीब महिलांना थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून ब्लँकेट वाटप करण्यात आले. वंदे महाराष्ट्र TV media news प्रतिनिधी दोंडाईचा, गायत्री धनगर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.